कोळंबी रस्त्यावर अनेक वर्षांपासून अपूर्ण असलेल्या पुलाच्या कामाबाबत ग्रामस्थांचा रोष अखेर आंदोलनात व्यक्त झाला आहे. माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी बुधवारी सकाळी 10 वाजल्यापासून या पुलाच्या मध्यभागीच कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन सुरू केलं. विशेष म्हणजे हे आंदोलन थेट वाहत्या पाण्यात होत असून अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत पाण्यात बसलेत. जाधव यांनी इशारा दिला आहे की जोपर्यंत पुलाचं काम पूर्ण होत नाही किंवा ठोस आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही. या मार्गावरून दररोज दूध उत्पादक, शेतकरी तसेच विद्यार्थी प्रवास करतात. मात्र अलीकडील महापुरामुळे पर्यायी रस्ता वाहून गेला असून दोन्ही बाजूंचा संपर्क तुटलाय. परिणामी विद्यार्थ्यांचे शिक्षण ठप्प झाले असून शेतकऱ्यांचे दुधाचे वाहतूकही विस्कळीत झाली आहे. आंदोलनस्थळी पोलीस आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते, तरी देखील कोणताही ठोस निर्णय प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेला नाही. कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित इंजिनियर यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न अपयशी ठरलाय. या पार्श्वभूमीवर माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारला आहे. दुधाचे भांडे हातात घेऊन शेतकरी 3 दिवसांपासून दोर धरून नदी ओलांडत आहेत. सायंकाळी पाऊस आला तर अंजना नदीला पुन्हा पूर येणार आहे. आम्ही पुरात वाहून जावे अशीच प्रशासनाची वाट पाहत आहे की काय? ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष, असंतोष असून पुलाचे काम तातडीनं पूर्ण व्हावं अशी मागणी अधिक तीव्र होत आहे. Sahyadricha Rakhandar जावेद शेख, Pishor.
जय श्रीराम. आज दिवसभर नदीपात्रात बसून देखील पुलाचं काम सुरू होण्याच्या संदर्भात जी कारवाई अपेक्षित होती ती Pishor भारंबा तांडा रोडवरती झाली नाही. कंत्राटदार पळून गेले, इंजिनियर पळून गेले, सगळेच पळून गेले. आले ते ते महसूलचे अधिकारी जे काही उपयोगाचेच नाहीये. भूमी अभिलेखचे अधिकारी आले नाहीत. म्हणजे थोडक्यात प्रशासन पळून गेलं. ज्या देशाचं प्रशासनच पळून जातं त्या देशाच्या नागरिकांनी करायचं तर काय करायचं? सामनाच करत नाहीत. तिजोरीत पैसे नाहीत म्हणतात. कॉन्ट्रॅक्टरला वाटतं की मी आमदाराला देऊ का खासदाराला देऊ का काम करू, बिल पण निघत नाही, कशाला करू. कंत्राटदार इंजिनियरला वाटतं काय सामना करायचा. तर हे सगळं असं जर चालत राहिलं आणि हे पुलाचं पाणी वाहत राहिलं तर मग लोकांचे संपर्काचं काय करायचं? आणि असं प्रत्येक गावात आहे, मतदारसंघात प्रत्येक गावात हीच बोंब आहे. आणि काय तर आमदार म्हणतायत की आम्ही ह्याला भेटलो त्याला भेटलो आणि आता आम्हाला भरपूर पैसे मिळणार आहेत. कधी मिळणार आहेत? कधी कामं होणार आहेत? जी आत्ता सध्या पेंडिंग कामं आहेत ती देखील करण्यासाठी पैसे तुमच्याकडे नाहीये तर नवीन कामं कधी देणार तुम्ही? आणि म्हणून याच्यावर तोडगा काढायला हवा. म्हणून आत्ताच्या Pishorच्या संध्याकाळी मी 7:30 वाजता एक सभा आयोजित केली आहे. Pishorच्या सगळ्या लोकांना मी सांगतो सभेला या.